विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ, उपाध्यक्षा श्रीमती आनंदाताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, श्री सरकटे व्ही एस, पर्यवेक्षक कसाब पी पी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन केले व विद्यार्थ्यांनी या थोर महापुरुषाचे विचार आपल्या भाषणातून प्रकट केले. तसेच शिंदे आर बी सरांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी सूत्रसंचालन श्री रोकडे सर यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
Gandhi was a father of the nation, was a leader who believed in truth, non-violence and justice. He born on October second, eighteen sixty-nine in India. He led a country toward independence from British rule and through peaceful method like satyagraha and civil disobedience. His value of simplicity, unity and compassion inspired to people. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.